उज्जैनपुरी येथील रोकडोबा महाराजांना पर्यटनात घेण्यासाठी जिल्हा नियोजन समिती प्रस्तावात दाखल केला. शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांची प्रतिक्रिया. शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी साधला गावकऱ्यांशी संवाद. उज्जैनपुरी येथील रोकडोबा महाराजांना पर्यटनात घेण्यासाठी जिल्हा नियोजन बैठकीत केला असल्याचं प्रतिपादन शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी केलंय. आज दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी उज्जैनपुरी येथील गावकऱ्यांशी संवाद साधलाय. येणाऱ्या काळात उज्जैनपुरी येथील भाविक भक्तांना सुविधा मिळायला पाहिजे, यासाठी शिवसेना आमदार अर्जुन खोतकर, भाजप आमदार नारायण कुचे यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचं प्रतिपादन शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी केलंय.
आज उज्जैनपुरी येथे भगवंत रोकडेश्वरांचा आशीर्वाद घेतला आणि ग्रामस्थांसोबत संवाद साधताना रोकडेश्वरांचं जे देवस्थान आहे ते अत्यंत पुरातन देवस्थान असून सर्व भक भाविक भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारं देवस्थान आहे आणि या गावचं नव्हे, परिसराचं, तालुक्याच्या, जिल्ह्याचं श्रद्धास्थान म्हणून रोकडोबारांच्या देवस्थानाकडे पाहिलं जातं. बऱ्याच दिवसाची गावकऱ्यांची इच्छा होती की या तीर्थस्थळामध्ये, या पर्यटन स्थळात रोकडोबा देवस्थानाचा समावेश झाला पाहिजे. त्यासाठी मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं, जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांना पत्र दिलं, त्याचबरोबर ग्रामपंचायतला उपमुख्य कार्याधिकारी पंचायत यांनी पत्र देऊन कळवलं की आपापले आपले जे काय डॉक्युमेंट असतील ते सादर करावे. आणि नामदार पंकजाताई मुंडे या जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री झाल्यानंतर मी पहिला ठराव त्यांच्याकडे मांडला की जे काही बदनापूर तालुक्यातील जुने पुरातन देवस्थान आहे त्यामध्ये उजनपुरी येथील भगवंत रोकडेश्वर संस्थान, आनंदेश्वर महादेव संस्थान व खंडोबा देवस्थान या तिन्ही देवस्थानाचा क वर्ग प्रादेशिक पर्यटनमध्ये समावेश करा. हा पाठपुरावठा मी केला आणि येणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये, म्हणजे मार्च एप्रिलमध्ये बैठक होणार आहे, त्या बैठकीमध्ये हा ठराव पास करून घेऊन या तिन्ही देवस्थानाचा क वर्ग प्रादेशिक पर्यटन स्थळामध्ये समावेश केल्यानंतर येथील मूलभूत सुविधा, इथं मोठी यात्रा भरते, रोकडोबा देवस्थानाची यात्रा पुढच्या महिन्यामध्ये यात्रा आहे आणि लाखो भाविक इथं यात्रेनिमित्त दर्शन घेण्यासाठी येतात आणि या भाव भाविकांना मूलभूत सोयी सोयी सुविधा मिळायला पाहिजे म्हणून संस्थांच्या वतीने इथं भरीव असे कामं केले जाणार आहे. त्यामध्ये भक्तनिवासाचं काम असेल, गावामध्ये पूर्ण सिमेंट रस्ते असेल, पाणी पुरवठ्याची व्यवस्था असेल, टाकी असेल, भक्तनिवास असेल, सामाजिक सभागृह सभागृह असेल, लग्न कीर्तन महोत्सव होण्यासाठी इथं डोमची व्यवस्था असेल, हे सर्व जे गावकरी सुचवतील, संस्था सुचवतील असे कामं येणाऱ्या काळामध्ये मी स्वतः जिल्हा प्रमुख या नात्याने लक्ष देऊन सन्माननीय आमदार नारायणराव कुचे व माजी मंत्री सन्माननीय जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर साहेब यांच्याकडे पाठपुरावा करणार, त्यांचंही सहकार्य यासाठी घेणार आणि जास्तीत जास्त निधी या उजनपुरी गावासाठी येणाऱ्या वर्षभरामध्ये या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहे.